हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता संध्याकाळची स्वयंपाकासाठी मी खिचडी लावलेली आहे आणि आजचा हा व्हिडिओ आहे ना 2 दिवसापूर्वीचा आहे. तर आज आहे ना जरा बरंच वाटत नव्हतं मला आणि लोळलेली होती, पण मग काही मार्केटमधून वस्तू आणायच्या होत्या, गहू वगैरे असं. मग विकी आलेलाच होता त्यावेळेला, तर त्याला म्हटलं बो चल माझ्यासोबत, त्याला घेऊन गेली आणि मार्केटमधून जे काही सामान आणायचं होतं तेवढं घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर थोडंसं लोळली, आराम करू म्हटलं. पण मग नेमकं असं असतं, ज्या वेळेला आपण थोडा आराम करायचं म्हणतो ना, तेव्हा पार्लरमध्ये क्लायंटची गर्दी होऊन जाते म्हणजे. आणि होते पार्लरमध्ये क्लायंट आले होते बरेचसे, ते केले, पुन्हा आली, थोडीशी लोळली आणि त्याच्यानंतर आता उठली आणि तसंच मग स्वयंपाकाला लागली. तर हे दुपारचे थोडेफार भांडे पण तसेच राहून गेलेले होते, ते पण म्हटलं आता आवरून घेते. आज सकाळी ना कपडे पण खूप निघाले होते गावाला वगैरे जाण्याचे त्याचे, मग ते कपडे पण सुकलेले होते, तेही काढायचे राहिलेले होते, ते पण म्हटलं आता काढून घेते, छान घड्या वगैरे घालून ठेवते. तर तोपर्यंत म्हटलं काही ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहेत, त्यांचे उत्तरं देऊन घेते. अमोल गोडसे या नावावरून ताईंची कमेंट आहे की माझा कलर जास्त गोरा पण नाही आहे, काळा पण नाही, तर मला कुठलं फाउंडेशन चालेल असं म्हणून. तर तुमच्यासाठी ना ताई PACचं 2.5 हा शेड नंबर आहे, तर ते फाउंडेशन तुम्हाला चालेल. म्हणजे माझा शेड नंबर तोच आहे, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करते की माझं पण जास्त गोरा पण नाही आहे, सावळा पण नाही, कलर मीडियम आहे, तर आपल्या कलर टोनला आहे ना ते फाउंडेशन एकदम परफेक्ट जातं, ते तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर अथर्व तापस या नावावरून ताईंची कमेंट आहे की Oily स्किनसाठी कुठलं फाउंडेशन वापरावं. तर Oily स्किनसाठी ना फॉरेवर 52चं जे फाउंडेशन आहे ना ते खूप छान आहे, एकदम बेस्ट आहे, रिजनेबल रेटमध्ये आहे, जास्त महाग पण नाही, तर ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर कामिनी वारडेताई म्हणत होत्या की व्हाईट केसांसाठी कोणती मेहंदी वापरावी म्हणे. तर मी यासाठी आधी एक व्हिडिओ बनवला आहे, तर त्याच्यात मी म्हटलं आहे की मॅट्रिक्सचा हेअर कलर मी वापरते. आणि मेहंदी पण तुम्हाला जर मी मेहंदी आधी जेव्हा लावायची ना तर तेव्हा नूपूर वगैरे अशा ह्या मेहंदी मी ट्राय केलेल्या आहेत आणि आपल्या चॅनलवर आधी ते व्हिडिओ पण मी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. गावावरून आली ना तर ते बॅगा अजून पडलेल्या आहेत तशाच, ते आवरायच्या राहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर पाटील निलेश या नावावरून कमेंट आलेली आहे आणि त्या ताई विचारताय की आपण मानभावपंथीत तर आपल्याला हळदीचं लेपन चालतं का म्हणे. तर हळदीचं लेपन हे काही कुठल्या देवाचं आपण काही करत नाही आहे, आपल्या आपल्या देवाचं नाव घेऊनच आपल्याला ते करायचं आहे. पण एक फक्त काय आहे की ती अशी एक गोष्ट आहे ज्याच्यामुळे आपण जे काही करतो आहे त्याने आपल्याला स्वतःला फ्रेश वाटेल, आपल्या घरात जो कोणी व्यक्ती येणार आहे, जाणार आहे किंवा काय, तर पूर्ण घराला प्रसन्न वाटणार आहे, त्याच्यासाठी आपण ते करतो आहे. बाकी ते कुठल्या देवाचं वगैरे बुवा असं काही नाही, ते आपण जसं आपल्या देवाचं नाव घेतो तसं नाव घेता घेता आपल्याला ते हळदीचं लेपन वगैरे करायचं आहे. त्याच्यात आपण काही कुठल्या देवाची भक्ती वगैरे करत नाही आहे. जसं आपण घर सजवतो, जसं आपण घरं पुसतो वगैरे, त्याच्यात थोडी आपण दुसऱ्या देवाची भक्ती वगैरे करतो आहे, तर त्याच पद्धतीने आपण हळदीचं लेपन करू शकतो. ह्या काही गोष्टी असतात ना ते आपण आपल्या देवाचे नावं घेऊन करू शकतो. असं काही नाही आहे की आपण ते दुसऱ्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे, दुसऱ्या ह्याच्यात सांगितलं आहे म्हणून ते आपण करायचं नाही बुवा, असं काही नाही. जे आपल्याला वाटलं ना आपलं घर क्लीन ठेवण्यासाठी, आपलं घर प्रसन्न ठेवण्यासाठी आपण करू शकतो, तर ते आपण असंही करू शकतो. तर एवढाच होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त थोड्याफार तुमच्या ज्या कमेंट्स राहिलेल्या होत्या त्याचे उत्तरं द्यायचे होते आणि अजून काही ताईंच्या कमेंट्स आहेत त्याच्यावर पण मी हळूहळू असे लवकरच उत्तरं देणार आहे. बऱ्याच जणांनी छान छान अजून कमेंट्स विचारलेल्या आहेत, तर त्याच्यावर मला असं बोलून चालणार नाही, तर ते मला प्रत्यक्षात तुम्हाला दाखवावं लागेल व्हिडिओमध्ये. तर मंडळी, असाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर प्लीज नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.